जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं चॅनलवर. मित्रांनो, सध्या 10 पट संख्या संदर्भात जी काही कंत्राट शिक्षक भरती होती तर ती जिल्हा परिषदमध्ये सुरू होती, परंतु आता जी काही शिक्षक भरती आहे कंत्राट शिक्षक भरती तर ती मनपामध्ये देखील सध्या बघा सुरू झाली आहे. आणि ही जी शिक्षक भरती आहे तर ही तात्पुरत्या स्वरूपात सध्या कंत्राटी पद्धतीने असणार आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी जी काही जाहिरात सध्या बघा आलेली आहे तर ती मनपाची जाहिरात इथं आपल्याला पाहायला मिळते. तर ही जी जाहिरात आहे लेटेस्ट जाहिरात आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी 18 प्राथमिक शिक्षण विभाग यांची ही जाहिरात आहे. तर इथं बघा, इथं जो हेडिंग देण्यात आली तर एकत्रित मानधनावर तात्पुरत्या स्वरूपात सहशिक्षक व पदवीधर शिक्षक नेमणुका करण्याबाबत अशा पद्धतीने इथं देण्यात आलं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषदमध्ये देखील जी 10 पट संख्या संदर्भात कंत्राट शिक्षक भरती आहे तर ती देखील सध्या बघा ह्या ठिकाणी सुरू होती. त्या अनुषंगाने जे काही प्रक्रिया असेल तर त्या जिल्हा परिषदमध्ये सध्या होताना दिसून येत आहे. आणि त्याच अनुषंगाने आता ह्या ज्या प्रक्रिया आहे तर ह्या मनपामध्ये देखील सध्या बघा कंत्राटी शिक्षक भरतीच्या इथं होताना आपल्याला दिसून येत आहे. त्या अनुषंगाने ही जी जाहिरात आहे तर ही जाहिरात सध्या इथं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये कोण पात्र असणार आहे, कोण अर्ज करू शकतं, तर संपूर्ण डिटेल्स आपण बघूया. तर इथं तुम्ही बघू शकतात जे शैक्षणिक वर्ष आहे 2024 आणि 25, बरोबर. तर या कालावधीसाठी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये उपशिक्षक किंवा पदवीधर शिक्षक याची एकत्रित मानधन तत्वावरती 11 महिने कालावधीसाठी उन्हाळी आणि दिवाळी सुट्टी वगळून तात्पुरत्या स्वरूपात नियुक्तीकरिता 20/1/2025 ते 24/1/2025 अखेर सकाळी 10 ते 5 या वाजेपर्यंत अर्ज जे आहे तर ह्या ठिकाणी बघा समक्ष अर्ज मागवण्यात येत आहे. म्हणजे जो अर्ज प्रक्रिया आहे तर ती तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन सध्या बघा करायची आहे. त्या ठिकाणी प्रत्यक्ष अर्ज जो आहे तर तो द्यायचा आहे. त्यासाठी नमुना काय असणार आहे तो देखील आपण पुढे बघणार आहोत. तर जी काही पदं असणार आहे तर ती पदं नेमकी किती आहे तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. एकूण जी पदं आहे आवश्यक पदं तर ती एकूण आवश्यक पदं 18 पदं असणार आहे. त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी बघा जो काही सहाय्यक शिक्षक आहे म्हणजे उपशिक्षक त्याची पदं आहे 11 पदं आहे, बरोबर. त्याच्यासाठी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे तर HSC माध्यम जे काही माध्यम असणार आहे तर इंग्रजी माध्यम आणि D.Ed इंग्रजी माध्यम, बरोबर. तर इथं दोनच पात्रता देण्यात आलेली आहे. म्हणजे इथं इंग्रजी माध्यमासंदर्भात तुमची या ठिकाणी HSC झालेली पाहिजे आणि D.Ed झालेलं पाहिजे, त्यांच्यासाठी 11 या ठिकाणी पोस्ट आहे. त्यानंतर पुढची पोस्ट आहे पदवीधर शिक्षकांसंदर्भात, तर पदवीधर शिक्षकांचं BA पाहिजे, बरोबर. त्यांच्यामध्ये मराठी, इंग्रजी, हिंदी विषयासंदर्भात ह्या ठिकाणी वेकेन्सी आहे. तर हे जे सध्या बघा तुमचं BA मराठीमधून असेल, इंग्रजीमधून असेल, हिंदीमधून असेल ते एक पाहिजे. त्यानंतर तुमचं D.Ed पाहिजे इंग्रजी माध्यमातून किंवा मग B.Ed पाहिजे इंग्रजी माध्यमातून. तर ह्या भाषा विषयाच्या एकूण 2 वेकेन्सी आहे. त्यानंतर इथं समाजशास्त्र विषयाच्या 2 वेकेन्सी आणि विज्ञान विषयाच्या 3 वेकेन्सी आहे. तर त्या संदर्भात इथं जी काही पात्रता आहे तर इथं बघा देण्यात आली आहे. तर त्या जशी जशी पात्रता असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या ठिकाणी अर्ज हे करू शकतात. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा टीप देखील दिलेली आहे की इंग्रजी माध्यमातून D.Ed B.Ed उत्तीर्ण प्राप्त उमेदवार प्राप्त न झाल्यास इतर माध्यमातून D.Ed B.Ed उत्तीर्ण उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे इथं प्राधान्य जो आहे तर तो इंग्रजी माध्यमाच्या उमेदवाराला सध्या असणार आहे. तर हे जे उमेदवार जर नाही मिळाले तर इतर मराठी माध्यमासंदर्भात असेल किंवा इतर जे काही उर्दू माध्यम असेल तर त्या उमेदवारांना संधी इथं मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने ही जी सध्या वेकेन्सी आहे तर ती सध्या आलेली आहे. तर इथं जर आरक्षणानुसार जर वेकेन्सी बघितली तर तुम्ही इथं बघू शकतात, प्राथमिक जे काही शिक्षक असेल 7 पदं, त्यानंतर इथं उपशिक्षकांची 11 पदं. तर इथं वेकेन्सी जर म्हटली तर तुम्ही बघू शकतात इथं अनुसूचित जाती 1, त्यानंतर अनुसूचित जमाती 1, विजा 1, त्यानंतर इथं इमावची 1 जागा आहे आणि ह्या ठिकाणी बघा अशा टोटल ओपन ह्या ठिकाणी 2 जागा, 7 जागा ह्या आहे. आणि 11 ज्या वेकन्सी आहे उपशिक्षकांच्या तर त्यांच्या देखील इथं तुम्ही वेकन्सी आपापल्या ह्याच्या पद्धतीने इथं बघा तुम्ही बघू शकतात. तर ही वेकन्सी सध्या इथं आलेली आहे. आता अर्ज कसा करायचा, तर अर्जासंदर्भात बघा इथं जे काही अटी शर्ती आहे तर त्या तुम्हाला इथं बघा देण्यात आल्या आहे. तर ही तात्पुरती स्वरूपात असणार आहे, 11 महिन्यासाठी सध्या बघा जी काही नियुक्ती असेल तर ती इथं असणार आहे. अर्जासोबत जे प्रमाणपत्र सध्या बघा आपल्याला जोडायचं आहे, शाळा सोडल्याचा दाखला, धारण केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता विषयक प्रमाणपत्र, पदविका असेल, D.Ed असेल, B.Ed असेल, पदवी प्रमाणपत्र, गुणपत्रक असेल, अनुभव असेल, त्यानंतर अनुभव प्रमाणपत्र असेल इत्यादी आवश्यक जे काही कागदपत्र आहे तर त्या सध्या ह्या ठिकाणी बघा आपल्याला अर्जासोबत सध्या जोडायचे आहे. अर्ज जो आहे तर तो अर्ज म्हणजे आपल्याला कुठं करायचा आहे तर त्या ठिकाणी ह्या ठिकाणी देण्यात आले की सदर जो काही अर्ज आहे त्याचा नमुना आपण पुढे तुम्हाला दाखवतो, तो तुम्हाला प्रिंट करायचा आहे, त्याच्यावरती तुमची संपूर्ण माहिती भरायची आणि अर्ज जो आहे तो ह्या ठिकाणी बघा शिक्षक किंवा पदवीधर शिक्षक या पदासाठी अर्ज माननीय अतिरिक्त आयुक्त 1 पिंपरी चिंचवड मनपा या नावे करावा. सदर अर्ज जो आहे तो 20/1/2025 ते 24/1/2025 सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत इथे जे काही समक्ष जुना ड प्रभाग कार्यालय कर्मवीर भाऊराव पाटील मनपा प्राथमिक शाळा पिंपरगाव जे काही पिंपरीगाव आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला सादर करायचा आहे. म्हणजे प्रत्यक्ष अर्ज सध्या बघा तिथे सादर करायचा आहे. अर्ज जो आहे तो एक म्हणजे या ठिकाणी तुमचं कुरिअर किंवा पोस्टाद्वारे अर्ज जे असेल तर ते स्वीकारले जाणार नाहीत याची नोंद घ्यायची. अर्ज जो आहे तर तिथं प्रत्यक्ष तुम्हाला जाऊनच त्या ठिकाणी बघा अर्ज हा द्यायचा आहे. कुरिअर किंवा पोस्टाने अर्ज जे केले तर ते सध्या स्वीकारले जाणार नाही, तर ह्याची नोंद घ्यायची आहे. तर हे अर्ज प्रक्रिया संदर्भात झालं. त्यानंतर तुम्हाला इथं जे काही महत्त्वाचा अर्जाचा नमुना आहे तर तो अर्जाचा नमुना व्यवस्थित भरून घ्यायचा आहे, बरोबर. कागदपत्र देखील सांगितली. त्यानंतर इथे संपूर्ण जी काही माहिती असेल तर ती माहितीसाठी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट देखील देण्यात आली आहे या ठिकाणी PCMCची, तर त्या ठिकाणी तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. आता अर्जाचा नमुना ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने अर्जाचा नमुना आहे. तर हा जो अर्जाचा नमुना A4 साईजवरती प्रिंट करून घ्यायचा आहे. संपूर्ण नमुना जो आहे आपला टेलिग्राम चॅनल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाता तुम्ही जॉईन व्हा. हा संपूर्ण अर्जाचा नमुना, संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पोस्ट करतो. ही PDF तेथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण बघा भरलेलंच आहे, रिकाम्या जागा सध्या तुम्हाला भरायची आहे, फोटो लावायचा आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने तुम्ही हा अर्ज आहे, हा अर्ज सध्या बघा प्रत्यक्ष जाऊन करू शकता. इथं जनरल गोष्टी आहे, नाव असेल तुमचं, पत्ता असेल, मेल ID, जन्मतारीख, शैक्षणिक पात्रता वगैरे असेल, बरोबर. हे सविस्तर तुम्ही ह्या इथं भरून घ्यायचं आहे. हे भरल्यानंतर प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन अर्ज हा द्यायचा आहे. तर सध्या हा अर्जाचा नमुना आणि जी काही भरती प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती इथं बघा देण्यात आली आहे. ही जी भरती आहे ही तात्पुरत्या स्वरूपात असणार आहे, कारण इथे जे काही सध्या बघा म्हटलेलं आहे की जे पवित्र पोर्टलमार्फत नियमित शिक्षक सध्या बघा प्राप्त झाल्यानंतर जी सध्या नेमणूक आहे तर ती नेमणूक आपोआप या ठिकाणी रद्द होणार. तर जोपर्यंत सध्या नियुक्त्या आहे या ठिकाणी ही जी 10 नंबरची अट आहे इथं बघू शकता तुम्ही, एक अट देण्यात आली की पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक उपलब्ध झाल्यास एकत्रित मानधनावरील नियुक्त्या रद्द करण्याचे अधिकार माननीय जे काही आयुक्त महोदय आहे पिंपरी चिंचवड तर त्यांचे सध्या बघा राहतील. म्हणजे ही जी भरती आहे कंत्राटी स्वरूपात या ठिकाणी आलेली आहे आणि तात्पुरत्या स्वरूपात आहे. तर जे सध्या तात्पुरत्या स्वरूपात काम करू इच्छित असेल तर त्यांनी या ठिकाणी अर्ज तुम्ही करू शकता. तर सध्या मनपाची ही जाहिरात आली, इतर मनपाच्या देखील सध्या बघा अशाच पद्धतीने जाहिराती या ठिकाणी कंत्राटी स्वरूपात येणार आहे. त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट देखील करू शकता, त्याच्यावरती योग्य तो रिप्लाय तुम्हाला मिळेल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा. तर भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.